हा पोर आहे, याला काय गरज आहे पुढे जाण्याची? तिकडून जर एखादी गाडी आली ठोकली, आता परत मध्ये जाईल तो. किती रिस्क घेतो हा पोऱ्या आयुष्यामध्ये. काय रिस्क घेता यार तुम्ही गाड्यांची? तुम्हाला रिस्क घ्यायची तर व्यवसायाची घ्या ना, धंद्याची घ्या ना. तुम्ही याची कशाला रिस्क घेता? का घेण्या देण्याची काय? तुला पुढे जाऊन काय कुठं काय तीर मारायचं आहे काय? Good morning guys. तर आज पुन्हा एकदा एका नवीन सेशनला निघालोय. सूरज जाधव सरांचा कॉल आला होता, ऍग्रिकल्चरचा फ्रेशर्स पार्टी आहे, बट त्याच्या आधी मुलांना थोडंसं उद्योजकताबद्दल शिकवायचंय, तर तीच एनर्जी घेऊन निघालोय. सरांनी काल सांगितलं होतं की यार फायनल करताना आपण नगरमध्ये आहे कॉलेज, बट सर जिल्हा नगर बोलले होते, पण ते नगरपासून खूप लांब आहे मिरज गावला, तर तिकडे चाललोय. तर मजा येणार आहे, कारण आपला ब्लॉगची सुरुवात आपण याच्यासाठीच करतोय ज्यामध्ये आम्ही तुम्हाला काही फॅक्ट्स, त्यानंतर काही मोटिवेशन आणि काही धमाल अशा तिन्ही गोष्टींचं कॉम्बिनेशन भारतातला नंबर वनचा ब्लॉग बनवण्यासाठी आपण चाललेले. तर माझ्यासोबत कुणाल असतोच, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आज नितीन सर पण आहे, जे की गाडी ड्राईव्ह करताय, आणि जाऊया मित्रांनो पुढं पुढं. तर आज पुन्हा एकदा एका नवीन कॉलेजला नवीन मुलांना इंटरॅक्ट करायचा चान्स मिळणार आहे, सो मजा येणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे एनर्जी आपली हाय, हर घर उद्योजक घर घर उद्योजक. चला भेटूया पुढं. मित्रांनो आता आम्ही कोल्हारमध्ये आलोय आणि कोल्हार म्हटल्यानंतर भगवती मातांची खूप मोठी ब्लेसिंग इथं आहे. त्यातल्या त्यात आपला इथं मिस्टर वडेवाल्याचं शॉप आहे, तुम्हाला मी व्हिडिओ मध्ये दाखवतोय. इथं मिस्टर वडेवाला स्टार्ट केला होता, हा ब्रँड स्टार्ट केला मित्रांनो. साधारणतः आम्ही प्रत्येक शॉपवर शॉपवरती हजार ते बाराशे वडे विकतो, म्हणजे यांचा सुद्धा सेल हजार वडे आहे. म्हणजे चांगल्या वेल टू do फॅमिलीतून आलेला आहे, दर्शन असावे, आणि त्यांनी फ्रँचायझी सुरू केली आणि खूप मेहनत करताय. म्हणजे सकाळी दुकान सुद्धा तेच झाडून घेतात, वडापाव पण तेच बनवतात, सर्व पण तेच करतात आणि चांगले पैसे कमवतात. आता बघा, ही प्रवरा नदीचा पूल आहे. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप सारं तुम्ही वातावरण बघू शकता, खूप छान नेचर आहे आणि खूप सारे मंदिर आहे आजूबाजूला, खूप छान. मित्रांनो आम्ही आता राहुरी क्रॉस केलंय आणि आता आलोय आम्ही राहुरी कृषी विद्यापीठला. एक छोटासा किस्सा आहे, अं, ज्यावेळेस आता खूप चांगलं रस्त्याचं काम होत आहे, खरंच आपण इथल्या आपल्या आजूबाजूचे जे पॉलिटिशियन्स आहे त्यांचं कौतुक करायला पाहिजे, कारण आता रस्ता चांगला बनतो. किस्सा सांगतो मित्रांनो, मी ज्यावेळेस दोन हजार बावीस ला ऑगस्ट मध्ये गाडी घेतली होती, फर्स्ट माझ्या आयुष्यातली कार होती आणि तिचं नवं टायर मी फोडलं होतं. एवढे प्रचंड खड्डे होते, म्हणजे मी कसं जात होतो आणि कसं गाडी चालवत होतो हेच कळत नव्हतं. एक तर नवीनच गाडी शिकलेलो आणि तुम्हाला पण माहिती आहे पहिल्यांदा कॉन्फिडन्स नसतो, एकदा शिकल्यावर ट्रेन झाल्यावर माणूस डोळे झाकून पण गाडी अं, चालू शकतो. ठीक आहे, आता पण रस्त्यांची काही परिस्थिती तशीच आहे, पण ऍज कम्पेअर टू मागचे दोन वर्ष आता खूप चांगला बदल आपल्या रस्त्यांचा झालेला आहे आणि खरंच कौतुक करायला पाहिजे आपल्या इथल्या पॉलिटिशियनचं. मित्रांनो, आता आम्ही आलोय अं, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, जे की महाराष्ट्रातलं एक नंबरचं विद्यापीठ मानलं जातं आणि महाराष्ट्रामधले जे maximum I S I P S बनताना ते सुरुवातीच्या काळामध्ये ॲग्री फील्ड मधून I S I P S बनणं सोपं होतं, तर त्यावेळेस बरेच जण इथं इथं ऍडमिशन घ्यायचे, कारण तो माहोल होता, तो कल्चर होता. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे अं, या हा परिसर तर खूप मोठा आहे, बट इथं प्रत्येक व्हरायटीचे तुम्हाला फ्रुट्स बघायला मिळतील आणि तेही नॅचरल. आणि इथं बऱ्यापैकी ज्या नवीन नवीन अं, जातींचे फळं झाडे, फुलं झाडे केली जातात ते मित्रांनो इथनच होतात. तर हा त्यांचा पंप आहे. पंप तर काय सुधारलेला नाही, पण म्हणजे मी खूप जास्त कौतुक करतोय, पण त्यांचा पंप साधारण आहे, कारण त्यांचा पंपावरती फोकसच नाही, त्यांचा पूर्ण फोकस मित्रांनो ऍग्रिकल्चर रिलेटेड आहे. आणि म्हटलं जातं जय जवान जय किसान, त्यामुळे आपले जवान खुश राहण्यासाठी हे कृषी विद्यापीठ नक्कीच खूप चांगलं गायडन्स करतं आपल्या महाराष्ट्रातल्या अं, तरुणांना. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो म्हणजे आज इथं आपले साहेब, जे की तुम्ही बघू शकता बोर्ड लागलेले, एकनाथ शिंदे साहेब, अं, हे सुद्धा इथं येणार आहे. तर अं, साहेबांचं पण खूप खूप welcome आहे आमच्या ब्लॉगमध्ये. आता थोडासा कंटाळा पण आलेला आहे, कारण अं, साधारणतः चाळीस पंचेचाळीस किलोमीटर गाडी चालून आम्ही इथपर्यंत आलोय. कुणाला अक्षरशः थकलेलं आहे, पण अं, ठीक आहे, सो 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 सगळं चालूच आहे. थकना मना आहे, कारण हर घर उद्योजक घर घर उद्योजक. मित्रांनो, नगर मनमाड रोडनी आता एका साईडला रस्त्याचं काम चालू आहे. हा एकच रस्ता आहे, खूप सारे वाहन आहे. आता सध्या गाड्या तर खूप वाढलेल्या आहे, बट ह्या भागातला हा जो रस्ता आहे तो वन वे, पण may be one year two years मध्ये दोन्ही साईड ज्यावेळेस सुरुवात होऊन जाईल त्यावेळेस ट्रॅफिक कमी होऊन जाईल. ट्रॅफिक कमी आणि जास्त हा डिफरन्स आपण समजून बघा. एखाद्या ठिकाणी रस्ता खूप चांगला आहे आणि तिथं जिथं रस्ता चांगला नाही त्याच्यापेक्षा जर जास्त जरी गाड्या जात असल्या आणि जास्त जरी गर्दी असली तरी पण मित्रांनो तिथं ट्रॅफिक नाही लागणार, कारण आपली व्हेलॉसिटी पण स्पीड पण काय सांगतं, जेवढं फास्ट आपला रस्ता क्लिअर असेल तेवढं फास्ट निघून जाईल ते. आणि त्याच्यानंतर जर रस्ता खराब असला तर गाड्या जास्त वेळ त्या रस्त्यावर थांबतील आणि जास्त वेळ थांबल्यावर इनडायरेक्टली ट्रॅफिक लागणार आहे. हा सिम्पल रूल आहे. म्हणून हा वन वे रस्ता आहे, तुम्ही बघू शकतात एका साईडनी पण गाड्या येतात, एका साईडनी पण गाड्या येतात. थोडा रिस्की आहे कारण कधी कधी गाड्या अंगावरती पण येतात. म्हणून लवकरात लवकर हा रस्ता कम्प्लीट व्हावा हीच मी सगळ्यांना विनंती करतो. आणि होईल पण, कारण आता काम चालू आहे, तुम्ही बघू शकतात इकडं चांगल्या प्रकारे काम चालू आहे. जेणेकरून मी तुम्हाला सांगितलं होतं की मी गाडी चालवतोय का काय चालवतोय हेच मला कळत नव्हतं, बट <laughs> आता कमीत कमी हा वन वे पण चांगला झालेला आहे मित्रांनो. आणि हा माझं दुःख नाही, हे ह्या रस्त्याने जाणाऱ्या प्रत्येकाचं दुःख आहे. कारण ह्या इव्हेंटला जाताना मी फर्स्ट टाइम माझ्या तोंडात नाही हा शब्द आला होता. त्याचं कारण एकमेव होतं, कारण हा रस्ता आहे. कारण या रस्त्याने जायला वेळ लागणार आहे यार, वेळ जाईल, खूप थकून पण जाऊ. पण असं येऊन इथं काही वाटलं नाही, जरी वन वे असला तरी रस्ता चांगला झालेला आहे. आणि मित्रांनो आता टू साइड चालू झालाय. टू साइडचा फायदा हाच राहतो की माणूस लवकर जातं. दुसरी गोष्ट accident चे चान्सेस खूप कमी होऊन जातात, कारण या गाड्या या साईडनी चाललेल्या राहतात, त्या गाड्या त्या साईडनी चाललेल्या राहतात. तर असं आहे. त्याच्यानंतर टू व्हीलर बघा आता या मावशी आहे, यांच्या साडीचं पण एकदम असं म्हणजे टू व्हीलरवर चालताना जपून चाललेलं आहे. बट बऱ्यापैकी मी बघतो की बरेच जण टू व्हीलरवर चालताना ती काळजी घेतच नाही. आणि मी बऱ्याच वेळेस लोकांना पडलेलं बघ बघतो. त्याचं कारण हेच आहे की आपण निष्काळजीपणाने टू व्हीलर चालवतो. तर मी मला तर असं वाटतं प्रत्येकाकडे कार असायला पाहिजे. आता प्रत्येकाकडे कार कशी येणार, त्यासाठी आपल्याला नोकरी करावं लागणार. अरे सर काय बोलता तुम्ही, नोकरीतून कुठं कार होणार आहे? मग तर तुम्हाला तर कळतच आहे मी बोलतो काय, मा बोलण्याचा उद्दिष्ट काय, मी आडवं बोलत असतो काय. तर ते नोकरीमधून होणार नाही, तुम्हाला व्यवसाय करावा लागणार आहे. त्यासाठी व्यवसाय करा, तुम्हाला कुठलाही व्यवसाय करा, फूडच करा असं नाही सांगत, कुठलाही व्यवसाय करा असं काही नाही. तर मित्रांनो या गोष्टी आहे. तर आता परत एकदा वन वे चालू झालाय. या रस्त्याची गंमत म्हणजे अशी आहे की कधी इकडून कधी तिकडून, कधी इकडून कधी तिकडून, आणि कधी सरळ सरळ, आणि इतकं ट्रॅफिक होऊन जातं ना या रस्त्यावर. त्याचं कारण असते बघा, अशी रस्त्याची छान अवस्था झालेली. माग तर आपल्या भागामध्ये चांगला होता, पण ह्या भागामध्ये आता होईल हळूहळू. आता डेप्थ पण वाढलेली, पण कधी काम होतं ते एक्झॅक्टली माहिती नाही. आता बघा हा पोर आहे, याला काय गरज आहे पुढे जाण्याची? तिकडून जर एखादी गाडी आली ठोकली, आता परत मध्ये जाईल तो. किती रिस्क घेतो हा पोऱ्या आयुष्यामध्ये. काय रिस्क घेता यार तुम्ही गाड्यांची? तुम्हाला रिस्क घ्यायची तर व्यवसायाची घ्या ना, धंद्याची घ्या ना. तुम्ही ह्याची कशाला रिस्क घेता का घेण्या देण्याची? काय तुला पुढे जाऊन काय कुठं काय तीर मारायचं आहे काय?
चला तर मित्रांनो, आता आपण चहा पिऊ. नितीन पण बऱ्याच वेळेस म्हणत होता की सर चला यार काहीतरी खाऊ किंवा काहीतरी घेऊ, कारण थोडी एनर्जीची गरज आहे. तर एनर्जी इथूनच मिळणार आहे, कारण एनर्जीचा सोर्स म्हणजे चहा आहे आणि तो चहा पिण्यासाठी आम्ही थांबलोय. कारण हा जो चहा आहे ना मित्रांनो, तो चहा रिसेंटली आम्ही जसं ग्रॅज्युएट चहा सुरू केला तेव्हापासून मी हा चहा पितोय. अं, माझं असं काही नाही की आपला आपलाच फक्त ब्रँड मोठा झाला पाहिजे, प्रत्येक chaiwala मोठा झाला पाहिजे, प्रत्येक व्यावसायिक मोठा झाला पाहिजे. म्हणून मी जिथं कुठं जाईल मी तिथं काही ना काही परचेस करण्याचा प्रयत्न करतो. त्याचे दोन रिझन असतात, एकतर मला त्याचा आनंद मिळतो आणि दुसरी गोष्ट त्यांनाही बिझनेस मिळतो. म्हणून मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना नक्कीच बिझनेस आपण दिला पाहिजे, त्यासाठी आपण जाऊ. आणि या चहाची एक खासियत अशी आहे की हा कंटिन्युअसली उकळत असतो. सो बघूया आपण. वाव, दोन चहा द्या ना. काका तुम्ही लय दिवसानंतर दिसले. हे काका आहे याचे ओनर, की खूप दिवसापासून करताय आणि कंटिन्युअसली मला तर लय दिवसानंतर भेटले काका. हा, पण आम्ही कायम पितो चहा चहा काका. तुला काही खायचंय का? मला नाही खायचं. चालेल. तर हा चहा आहे, हा कंटिन्युअसली उकळत असतो, एकदम भारी चहा आहे. त्यासोबत त्यांची ओली भेळ पण असते. मी तर काही ओली भेळ खात नाही, पण मी चहा पितो. मस्त. हे चहाचे सीईओ जर मस्त म्हणले म्हणल्यावर काय विषय राहिला. हा त्यांचा ब्रँड आहे, अं, होडगर भेळ सेंटर. मस्त चहा होता, चहा पिलोय. तर निघतो आता आम्ही, कारण पुढे वेट करताय. एनर्जेटिक सेशन करायचंय. नोकरीच्या माइंडसेट मधून सगळ्यांना बाहेर काढून व्यवसायाच्या माइंडसेट मध्ये आणायचंय. त्यासाठी एवढ्या लांब जातो मिरजगावला. आता बघा, हा वन साइड रोड आहे. परत एकदा वन साइड रोडला जॉईन व्हायचंय. समोर गाड्या आहे, आपली समोर गाडी आहे. या सगळ्या ह्याच्यातनं, या रिस्क मधनं मी व्लॉग शूट करतोय. आता आम्ही नगर बायपास पाशी आलोय. अं, इकडं नगर बायपास मधून इकडं बाकीच्या ठिकाणी जातो, इव्हन पुण्याला पण जातो, पुणे श्रीगोंदा वगैरे रोड जातो. आणि हा आपण अहमदनगर सिटी मध्ये चाललोय. तर अं, आता इथून पुढं तरी टू वे रस्ता आहे, रस्ते चांगले. बायपास तर एकदम सुपर झालेला आहे, कारण अं, खूप साऱ्या गाड्या तिकडनं जात आहे. गर्दी पण आहे रस्त्यावर, तुम्ही बघा. बट आपल्याला जायचंय, साडे दहाचा टायमिंग होता, मे बी आपल्याला अकरा पण वाजू शकतात, कारण ड्यू टू the traffic. पण आपण जाणार आहे. आणि मोठ्या रस्त्यांवरती ना टू व्हीलरवाल्यांना मला एवढंच सांगायचंय, मी पण टू व्हीलरच चालवलेली आहे. <laughs> आता हा बघा, हे बघा, हा टू व्हीलर वाला बघा. बघा मित्रांनो रस्त्याची परिस्थिती. अरे भाऊ, तुला पण जायचंय, सगळ्यांना जायचंय, पण तुझ्या ह्या गाडीमुळे मागच्या दहा गाड्या खोळंबणार आहे आणि तू पुढे जाण्याचा जो स्पीड आहे तो नक्कीच कमी होणार आहे. रेस्टॉरंट चालू आहे का? तर मित्रांनो, आपण आलोय सुवर्णम प्राईडला. अं, मी माझ्या आयुष्याची गरीब परिस्थिती असताना एकदा इथं ट्रेनिंगसाठी आलो होतो, बट त्यावेळेस हे हॉटेल खूप छान होतं. बट आज मला हे हॉटेल खूप साधं वाटतंय. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, हे हॉटेल से मैंने बहुत कुछ लिया है. <laughs> नाश्ता कंप्लीट झालाय, नाश्ता छान होता. आता आम्ही निघतोय परत ऑन the way. चला धमाल करूया. नाश्ता झाल्यानंतर हे कोण सोडतो? चला मित्रांनो, जाऊया आता डायरेक्ट. मित्रांनो, हा नगरचा पूल आहे, आम्ही नगरच्या पूलने चाललो आणि या पुलाची तर एवढी जबरदस्त हाईप केली होती आपल्या नगरकरांनी, जे रिअल स्टार आहे. नक्कीच रिअल स्टारनी चांगल्या गोष्टी प्रमोट करा आणि जसं तुम्ही नगरचा पूल केला तसं बाकीच्या पण गोष्टी प्रमोट करत चला. तर आता आपण डायरेक्टली जाणार आहे, भेटूया आपण डायरेक्टली तिथं कॉलेजच्या तिथं. तर मित्रांनो, आम्ही आलोय आता इथे. सुरुवातीला आम्ही रस्ता चुकलो होतो, बट सापडवतोय, पण तरी काय यार डिवायडरच सापडत नाही आम्हाला, पलीकडच्या साईडने जायचंय. तर मित्रांनो, आलोय आम्ही आता. आम्हाला वाटलं होतं की मधीच डिवायडर भेटल, पण डिवायडर काय भेटलं नाही. मग आम्ही खालून इकडनं टाकली गाडी अपोजिट डायरेक्शन. बघा, तिकडनं गाडी येते, आम्ही इकडनं येतोय. पर्यायच नाही, कारण मॅपनुसार सुद्धा बरोबर दाखवत नाही. एवढं पुढून वीस किलोमीटर आम्ही वळून येऊ नाही शकत आहे. तर अं, त्यामुळं मित्रांनो जरा थोडी आमची गोची झाली आहे, पण आम्ही जाणारच आहे, कारण मुलांना मार्गदर्शन करायचंय.
आपण कॉलेजचं लेक्चर संपून आत्ताच चाललेलो आहे. बघा, तुम्ही बघू शकता गाडी त्याच रोडनी चाललेली आहे. रस्ता खूप छान आहे, अप्रतिम असा रस्ता आहे. कॉलेजमध्ये खूप मजा आली. तर अं, सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी आज ज्या व्यक्तीला भेटलो ती म्हणजे शंकरराव नेवसे साहेब. अप्रतिम व्यक्तिमत्व आहे. दोन हजार दोन मध्ये एक चारशे लिटर पासून स्टार्ट केलेला, आज त्यांचा दोन लाख म्हणजे आठशे नऊशे करोड पर्यंत त्यांचा टर्नओव्हर आहे. एवढी जबरदस्त व्यक्तीला मी भेटलो. Then त्यांचा पूर्ण स्टाफ, प्रिन्सिपल जाधव साहेब, गोरे साहेब, खूप पर्सनॅलिटी छान होत्या आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे खूप प्रेमळ माणसं होती यार. अशा प्रेमळ माणसांसोबत काम करायला पण मजा आली. आजच्या जे आतापर्यंतचा हाफ डे कसा गेला कळाला नाही, बट आता आपल्याला पुढे काही मीटिंग्स आहे, तर त्या मीटिंग्स आपण करणार आहोत. सो जाऊया आपण पुढे.
आपण कॉलेज पासून आलो, नगरला आलो, आपल्याला नेवासाला जायचं होतं, पण ती मीटिंग आपली पोस्टपोन झाली. सो मग आम्ही इकडनं आलो. तर अं, एक असे निस्वार्थी व्यक्तिमत्व म्हणू शकतो आपण त्यांना. त्यांचं जे आनंद हॉटेल आहे, मी लास्ट टाइम त्यांच्याकडनं म्हणजे इव्हन वडेवाल्याची चटणीला त्यांनी मला खूप जास्त मदत केली बनवण्यापासून. तर आम्ही मिस्टर वडेवाल्याची चटणी पण इथंच बनवली होती आणि कुठल्याही एक्सपेक्टेशन न ठेवता त्यांनी आम्हाला सगळ्या गोष्टी शिकवल्या होत्या. तर अं, खूप म्हणजे निस्वार्थी माणूस आहे आणि त्यांचे दोन मित्र पण आहे की जे म्हणजे कौतुकच करतात त्यांच्याबद्दल. आणि लिटरली मी त्यांना बघितल्या बघितल्या क्षणी माझ्याकडनं गाडीत थांबून मी उतरून यावं, त्यांना भेटावं, त्यांच्या गळ्यात पडावं, ही एक अं, भावना जागृत झाली. तर अं, मजा आली. मित्रांनो, सरांना नानांना भेटलो, खूप छान वाटलं आणि एनर्जी पण वाढली, कारण आजच्या जमान्यामध्ये प्रेमाचे माणसं मिळणं खूप गरजेचं आहे. आणि हे आपला जिल्हा आहे, अं, खूप चांगली ग्रोथ पण होती जिल्ह्याची. तर फूड इंडस्ट्रीमधले कुणी जर असतील तर मी भेटतच असतो, बट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अं, ह्या लोकांना प्रेमाची माणसं भेटणं, लोकांना चांगलं खायला देणं, या सगळ्या गोष्टी अनुभव येतोय. तर अं, चला गाडीत जाऊया आणि बाकीचं गाडीत बोलूया. तर मित्रांनो तर मित्रांनो आपण आता जातोय आपल्या शिर्डीकडं, कारण नेवासीची मीटिंग पण कॅन्सल झाली आणि त्याच रस्त्याने जातोय ज्या रस्त्याने आलो होतो. सो बाकीचं जास्त काही तुम्हाला मी दाखवण्यामध्ये व्यस्त नाही करणार, पण नवीन नवीन गोष्टी जर मला काही दिसल्या तर त्या नक्कीच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आम्ही नानांना भेटून निघालो आणि पुढे आलो तर एका जणांनी गाडी थांबवली. मला वाटलं आमचा फॅन वगैरेच आहे काय, थोडा आनंद आतून झाला होता. पण अं, ते दोघं जण मुलं होते, तर त्यातला एक जणांनी इतका फोर्स केला, म्हणे सर गाडीत घ्यावंच लागन, आम्ही तुमचा लय वेळ चहा पिलेलो आहे. यार ते त्या पोराचा कॉन्फिडन्स बघून मला पण भारी वाटलं. आणि मी त्याच्या मित्राला, हा आपला तुझं काय नाव, ऋषिकेश, ऋषिकेशला घेतलं. आणि यार आजच्या युथ मध्ये मला हा कॉन्फिडन्स बघायला कमी मिळतोय, पण ऋषिकेश एमपीएससी करतोय आणि आपल्याला माहितीये एमपीएससीचा पॉईंट फाईव्ह पर्सेंट पण चान्सेस नाही होण्याचे, म्हणजे जेवढे मुलं लढताय तेवढे. तर ऋषिकेशला म्हटलं काय वाटतं तुला, होशील का रे? तो म्हणे शंभर टक्के सर होणार. तर असे कॉन्फिडन्स वाले. मग त्याला आम्ही गाडीत घेतलं. आता थोड्या वेळाने एखादा चहा प्यायला थांबलो, त्याला चहा पण पाजू चांगला.
असा ऋषिकेश भेटलाय आणि मला ती सवयच आहे, ज्यावेळेस मी टू व्हीलर होतो त्यावेळेस मी गाडीवर घ्यायचो, पण घरच्यांनी सांगितलेलं आहे कुणालाही गाडीत बसवायचं नाही. पण आता ऋषिकेश कुणीही नाहीये, भविष्यातला एक उपजिल्हाधिकारी म्हणू शकतो किंवा डीवायएसपी म्हणू शकतो, असं आमच्या गाडीमध्ये बसलेलं आहे. चलो मित्रांनो, जर कुठं काही फॅक्ट्स भेटल्या, काही नवीन नवीन गोष्टी भेटल्या तर ते चालूच राहणार आहे. आपलं मिशन आहे हर घर उद्योजक, घर घर उद्योजक. ट्रॅफिक खूप जास्त लागलेली आहे. हा वन वे रस्ता, त्यातल्या त्यात गव्हर्नमेंट आपलं एवढं चांगलं काम करतंय, होईल तो रस्ता लवकरच अशी आशा आहे. पण आम्ही सकाळी जिथं आपण चहा पिलो होतो तो चहा प्यायला थांबू आणि थोडी तेवढीच एनर्जी, थकलेलो पण आहे खूप जास्त, तर मग त्या एनर्जीमध्ये चहा व्यवस्थित लाव दरवाजा. तर ऋषिकेश पण आहे चहा प्यायला आमच्यासोबत. तर चला मग आपण पिऊया चहा. सर नितीन सर पण येत आहे. ट्राफिक आहे थोडीशी, पण पुढे जास्त काही ट्राफिक नाही, कारण वन वे रस्ता आहे. आणि तुम्ही बघू शकता ही ट्रॅफिक बघा किती जाम आहे. दाखव ना ट्रॅफिक त्यांना, आपल्या ऑडियन्सला. त्याच्यामुळं मित्रांनो मी सांगतो, डायरेक्टली दुसऱ्या कंट्रीत जा आणि तिथं फ्लाइंग कार्स मध्ये आनंद घ्या, कारण याच्यात खूप जास्त वेळ जातो, राईट. तर आपला तो चहा सकाळी पिलेला तो चहा पिऊया आपण. तर या भैयाने एकदम एनर्जीने चहा घातलेला आहे, बरोबर ना भैया? आणि खुश पण आहे, स्माइल पण आहे त्याच्या चेहऱ्यावर. चहा विकत असताना चेहऱ्यावर पण स्माइल ठेवायलाच पाहिजे. छान चहा आहे, मस्त चहा आहे. मित्रांनो जास्त ट्रॅफिक नाही आहे, थोड्या वेळाने ट्रॅफिक रिकामं होऊन जाणार आहे. गर्दी का बरं आहे? कारण पुढे रस्त्याचं काम चालू आहे आणि ट्रॅफिकचं कारण एकमेव आहे, कारण पुढे साहेब पण आलेले आहे आपले, जे की धडधाकट व्यक्तिमत्व एकनाथ शिंदे साहेब. तुम्हाला सकाळी मी दाखवलंच होतं की एकनाथ शिंदे साहेब येणार आहे, तर त्याच्यामुळं पण ही ट्रॅफिक लागलेली, कारण पुढं पण गर्दी असेल. तर आम्ही जरा चहाचा आनंद घेतो. तर मित्रांनो आपण आपला व्लॉग इथंच संपूया, कारण आता थकलेलो पण खूप जास्त आहे. पण नक्कीच नवीन नवीन फॅक्ट, थोडंसं मोटिवेशन आणि खूप सारी धमाल आपण आपल्या व्लॉगमध्ये करणार आहे. आपल्याला फक्त हसवायचंच नाही, आपल्याला हर घर उद्योजक, घर घर उद्योजक पण करायचं आहे. नोकऱ्या सोडायला लावायच्या आपल्याला, पण आपला नक्कीच हा डीवाय एस पी व्हावा अशी आपली इच्छा आहे, किंवा त्याच्यापेक्षा मोठी कुठली पोस्ट असेल, मला एवढं काही माहिती नाही त्यातलं, बट नक्कीच व्हावा अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि नितीन सरांची परमिशन घेऊन या व्लॉगचा एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि हर घर उद्योजक, घर घर उद्योजक. धन्यवाद.